ठाणे बेलापूर रोडवरील मैखाना हॉटेलमध्ये हुक्का पार्लर सुरू असून त्या ठिकाणी विनापरवाना दारू विक्री होत असल्याची माहिती मिळताच तुर्भे पोलिसांनी सदर ठिकाणी छापा मारून पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना नोटीस देण्यात आली आहे. अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हुक्का पार्लरवर कारवाईबाबत दिलेल्या कठोर कारवाईच्या निर्देशानुसार तुर्भे पोलिसांनी ठाणे बेलापूर रोडवरील खैरणे एम I D सीमध्ये असणाऱ्या मैखाना हॉटेलवर छापा मारून हुक्का पिण्यासाठी लागणारे साहित्य व दारू असा एकूण अठरा हजार सहाशे पाच रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. यामध्ये प्रतीक धर्मराज जाधव, विवेक संतोष जाधव, योगेश कुमार दशरथ नकरगंटी, समीर रफिक खान, दिलीप राजेंद्र सिंग यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना नोटीस देण्यात आली आहे. या मैखाना हॉटेलला तुर्भे पोलिसांनी याआधी देखील नोटीस देऊन यावर अनेक वेळा कारवाई देखील केली होती. मात्र पोलिसांच्या कारवाईला तसेच नोटिसाला जुबरून हॉटेल चालक हा रात्री दीड नंतर आस्थापना बंद झाल्यावर पुन्हा सुरू करून त्या हॉटेलमध्ये विनापरवाना हुक्का तसेच मद्य पिण्यासाठी दिले जात होते. ही बाब तुर्भे पोलिसांना माहिती पडताच तुर्भे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी पथकासह छापा मारून कारवाई केली आहे. याबाबत पुढील तपास तुर्भे पोलीस करत आहे.